नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पिता पुत्राविरुद्ध अवैध सावकारी केल्याचा ठपका, छाप्यात कागदपत्र हाती, परंतु गुन्हा नोंद नाही. पेणमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध सावकारी होत असल्याचे वृत्त वेळोवेळी गर्जा रायगड साद संवादने प्रसिद्ध केले. मात्र सावकारांचे लागेदोरे हे काही बड्या राजकीय नेत्यांशी असल्याने त्या वृत्ताकडे दुर्लक्ष होत असत. परंतु शैलेश तांबोली आणि विवेक जोशी पेण येथील तरुणांनी रीतसर तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केल्याने काल शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पेण येथील दोघांवर छापा टाकला आहे. या छाप्यामध्ये कर्जदारांसोबत बनवण्यात आलेल्या वचन चिठ्ठ्या, काही धनादेश जप्त केले असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. पुढील चौकशीसाठी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण यांच्याकडे पाठवण्यात आले आहेत. परंतु सहाय्यक निबंधक सुभाष काळे हे माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. सूर्यकांत पाटील, भरत पाटील, मूळ राहणार अंतोरे, सध्याचा वास्तव्य चिंचपाडा यांच्या विरोधात अवैध सावकारी जाचातून पिळवणूक होत असल्याचा तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी त्या अर्जाची दखल घेत तसेच घटनेचे गांभीर्य ओळखून ही कारवाई करण्यात आली. पीडिताला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच अवैध सावकारीला आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख मिलिंद खोपडे यांनी सदरची बाब दुय्यम निबंधक सहकारी संस्था पेण यांच्या अखत्यारीत असल्याने त्यांना पडताळणी करून पुढील कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. त्यानंतर शुक्रवारी ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पेण व स्थानिक गुन्हे शाखा रायगड अशा दोन पथकांनी एकत्र येऊन सूर्यकांत पाटील व भरत पाटील यांच्या घरी छापा टाकला आहे. मात्र रीतसर गुन्हा नोंदण्यासाठी सर्व पडताळणी करून जर पैशांचा काही अपहार झाला असेल तर सोमवार किंवा मंगळवार पर्यंत कारवाई होईल अशी माहिती सुभाष काळे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.